नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपले Active Karishma यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघाच्या वतीने सोलापूरमध्ये अंगणवाडी सेविका व मदतनीस ताई यांचं थाळीनाद आंदोलन घेण्यात आलेलं आहे आणि या आंदोलनाचे अध्यक्ष बघा सूर्यमणी गायकवाड यांच्या अध्यक्षतेखाली हे आंदोलन घेण्यात आलं. F R S F R S प्रणाली जी सरकारने अंगणवाडी सेविका व मदतनीस ताईंवर लादलेली आहे ती एफ आर एस प्रक्रिया लवकरात लवकर बंद करण्यात यावी याच्या संदर्भात हे आंदोलन करण्यात आले. या आंदोलनामध्ये सोलापूर जिल्ह्यातील हजारो अंगणवाडी सेविका व मदतनीस ताईंनी या थाळीनाद आंदोलनामध्ये सहभाग घेतला. अंगावर लाल साडी घालून, हातात थाळी आणि चमचा, लाल झेंडे घेऊन सरकार विरोधात घोषणाबाजी करत सरकारना लाल झेंडे दाखवून अंगणवाडी सेविका व मदतनीस ताईंनी केलेला हा संप खरोखरच खूप महत्त्वाचा ठरणार आहे. कारण की बघा, एफ आर एस प्रक्रिया किती किचकट आहे, कशा पद्धतीने एफ आर एस प्रक्रियेमध्ये काम करावे लागते हे तुम्हा आम्हा सर्व सेविका व मदतनीस ताईंना माहिती आहे. अक्षरशः एका बालकाचं, एका पालकाचं एफ आर एस करण्यासाठी शंभर वेळा त्यांच्यासाठी प्रयत्न करावे लागत आहेत. त्यावेळेस कुठेतरी अंगणवाडी सेविका व मदतनीस ताईंचं एक एफ आर एस पूर्ण होत आहे आणि हे एकदाच करायचं नाही. जर हे एकदाच करायचं असतं तर अंगणवाडी सेविका ताईंनी निमूटपणे केलं असतं आणि गप बसल्या असत्या. परंतु हे प्रत्येक महिन्याला प्रत्येक महिन्याला हे सरकारने एक नवीन काम अंगणवाडी सेविका व मदतनीस ताईंचं वाढ वाढवलेलं आहे. त्यामुळे मुलांकडे अंगणवाडी सेविकेचं दुर्लक्ष झालेलं आहे. मुलांना पूर्व प्राथमिक शिक्षण देण्याच्या व्यतिरिक्त अंगणवाडी सेविका वारंवार मोबाईल त्यांना घेऊन बसावे लागत आहे, कारण की वरिष्ठांकडून अंगणवाडी सेविकांना एफ आर एससाठी दबाव येत आहे, अन्यथा त्यांची मानधनी सेवा रद्द करण्याची त्यांना धमक्यासुद्धा देण्यात येत आहे. त्यामुळे संघटनेला पुढं करून अंगणवाडी सेविका व मदतनीस ताईंनी केलेला हा संप खूपच लक्षणीय ठरणार आहे. आणि एफ आर एस प्रक्रिया या संपामुळे बंद होते का हे सुद्धा पाहणे खूप महत्त्वाचे आहे. पालकसुद्धा एफ आर एसला तयार नाहीत, कारण की पालकांकडून पालकांसाठी जो टी एच आर म्हणजे टेक होम रेशन भेटते तो अत्यंत निकृष्ट दर्जाचा आहे. पालक म्हणतात आम्ही प्रत्येक महिन्याला एफ आर एस करतो, एफ आर एसला येतो, परंतु आम्हाला आहार चांगला द्या. आम्हाला जर आहार चांगला दिला तर आम्ही प्रत्येक महिन्याला एफ आर एस करण्यास तयार आहे. आणि पालकांना बघा निकृष्ट दर्जाचा आहार दिला जातो. पालकसुद्धा या एफ आर एसला आणि या आहाराला तयार नाहीत. त्यामुळे महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघाच्या वतीने पूर्ण महाराष्ट्रभर पूर्ण महाराष्ट्रभर सरकार विरोधात एफ आर एस प्रक्रिया बंद करा, अंगणवाडी सेविकेंवर लादलेली ही बंधने बंद करा या संदर्भात मागणी करण्यात येत आहे. आणि सूर्यमणी गायकवाड, महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघाचे राज्याध्यक्ष सूर्यमणी गायकवाड यांच्या अध्यक्षतेखाली सोलापूर जिल्ह्यामध्ये हा मोर्चा पूनम गेट येथे झालेला आहे. या मोर्चामध्ये तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे हजारो अंगणवाडी सेविका हजर झालेल्या आहेत आणि निकृष्ट दर्जाच्या आहारचे पॉकेट सुद्धा त्यांनी घेऊन आलेले आहेत. मीडियाच्या समोर त्यांनी ही पॉकेटे दाखवून सरकारने ही पॉकेट खाऊन दाखवावी, या पॉकेटमधली खिचडी आणि जो उपमा शिरा दिला जातोय तो सरकारने खाऊन दाखवावा असं सुद्धा इथं प्रतिक्रिया दिलेली आहे. तर सूर्यमणी गायकवाड यांनी या अंगणवाडी सेविकेंचं प्रतिनिधित्व केलेलं आहे. हजारोंच्या संख्येने हजारोंच्या संख्येने अंगणवाडी सेविका व मदतनीस ताई इथं उपस्थित झालेल्या आहेत आणि या मोर्चाला नक्कीच यश मिळेल अशी आशा निर्माण झाली आहे. कारण की एफ आर एस प्रक्रियेला पालकही तयार नाहीत आणि लाभार्थी लाभार्थी तयार नाहीत, अंगणवाडी सेविका सुद्धा तयार नाहीत. जर एफ आर एस एकदाच करायचं तर ठीक आहे, परंतु एफ आर एस प्रत्येक महिन्याला करायचं आहे. त्यामुळे अंगणवाडी सेविकेने याचा निषेध केलेला आहे. एफ आर एस प्रक्रिया करणार नाही असा सेविकेंचा दावा आहे. नक्की याच्या संदर्भात सरकार काय पावले उचलतं हे पाहणे सर्वांसाठीच महत्त्वपूर्ण ठरणार आहे. तोपर्यंत आपण सूर्यमणी गायकवाड यांनी काय म्हटलं हे थोडक्यात जाणून घेऊया.
मी सूर्यमणी गायकवाड, महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघाचा राज्याचा कार्याध्यक्ष आहे. आजचा हा मोर्चा एफ आर एसची सक्ती बंद करा यासाठी. लाभार्थ्यांना जो टी एच आर दिला जातो ते टी एच आर दिल्यावर पूर्वी पालकांकडून फक्त सह्या घेत होत्या, परंतु आता केंद्र सरकारने महिला बाल कल्याण विभागाने त्या लाभार्थ्यांच्या पालकाचे फेस रिकग्निशन फोटो काढायची सक्ती केलेली आहे. ते फोटो काढत असताना अनेक अडचणी येतात. शासनाने दिलेला मोबाईल अत्यंत निकृष्ट आहे, त्यामध्ये फोटो काढत असताना त्या पालकाचा फोटो व्यवस्थित निघत नाही. त्या फोटो काढत असताना त्याला सांगायचं तोंड इकडं करा, तोंड इकडं करा, डाव्या बाजूला बघा, उजव्या बाजूला बघा, डोळे बंद करू नका. हे एका अंगणवाडी ताईंनी करायचं आणि ते पालक ओटीपी देत नाहीत, फोटो देत नाहीत. ते म्हणतात की आधी सरकारला सांगा, की आहार जो दिला जातो आमच्या लाभार्थ्यांना, जो निकृष्ट दर्जाचा दिला जातो, तो आहार चांगल्या प्रतीचा द्यावा, तर आम्ही तुम्हाला फेस रेकग्निशन करायला आम्ही देऊ, असं ते सांगतात. वाटेल तसं पालक बोलत असतात आणि हे आमच्या अंगणवाडी ताई सहन करत असते. सरकारला माझं सांगणं आहे की शासनाने याचा विचार करावा. लाख रुपये पगार घेणाऱ्या लोकांना फेस रिकग्निशन नाही आहार वाटप करणाऱ्यांना, पण तेराशे रुपये मानधन घेणाऱ्या अंगणवाडी ताईंना सकाळी सात वाजल्यापासून तेरा हजार तेरा हजार रुपये मानधन घेणाऱ्या अंगणवाडी ताईंना सकाळी सात पासून संध्याकाळी सात पर्यंत हे काम करावं लागतं. पालक हे वेळेवर भेटत नाहीत, भेटले तर ते फोटो देत नाहीत, त्यांचे केवायसी केलेली नसती, आधार नंबर त्याला मॅच होत नाहीत, अशा असंख्य अडचणी त्यामध्ये आहेत. त्यामुळे आमची मागणी आहे केंद्र सरकारने हे एफ आर एसचं काम बंद करावं आणि अंगणवाडीचा मूळ शिक्षण जे आहे प्राथमिक शिक्षणावर त्यांनी भर द्यावा असं माझं म्हणणं आहे. आणि मुलांचं कुपोषण दूर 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 करण्यासाठी त्यांनी प्रयत्न करावे अशी आमची मागणी आहे. सरकारने हे बाजूला ठेवलेलं आहे आणि त्या अंगणवाडी ताईंना नुसतं ऑनलाईन कामाची घाई घेतलेली आहे. शाळेत गेला की ऑनलाईन फोटो टाका, शाळा सुटताना ऑनलाईन फोटो टाका, ही सक्ती ही दादागिरी बंद चालली आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये वरिष्ठ अधिकाऱ्यांची दादागिरी खूप वाढलेली आहे. सेविकांचा बीपी वाढतोय, सेविकांची शुगर वाढते. हे काम कशासाठी का म्हणून तुम्ही करताय? पूर्वी काम होत होतं, टी एच आर दिल्यावर पालकांची सह्या पालक देत होते, मग आताच काय हे हे बंद झालं पाहिजे अशी आमची मागणी आहे. त्याचप्रमाणे अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा पेन्शनचा प्रस्ताव अर्थ विभागात पडू नये. माननीय अजितदादांना माझी विनंती आहे, त्या गरीब कष्टकरी अंगणवाडी सेविकांची पेन्शनचा लवकरात लवकर तरतूद करावी आणि त्यांना मंजूर करून ती पेन्शन द्यावी. माननीय सर्वोच्च न्यायालयाने निकाल दिलाय, ग्रॅच्युटी द्या, त्यांना कायम करा. गुजरात हायकोर्टचा निकाल आहे, अंगणवाडी सेविकांना कायम करा. पुणे सरकार ऐकत नाही. या सरकारला आता मला असं वाटतं की अघोषित आणीबाणीच आहे आणि सरकारने आता नवीन कायदा केलाय, जनसुरक्षा कायदा. तुम्ही काय सरकारच्या विरोधात बोलायचं नाही, संप करायचे नाही, आझाद मैदानाला फक्त पाच हजार लोकांच्या वर जास्त लोकांना आणायचं नाही. हे काय चाललंय? म्हणजे ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला संविधान दिलं, त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला मार्ग मार्ग दाखवला आणि संघर्ष करण्यासाठी भाग पाडलं, ते पूर्णपणे त्याचा विसर या सरकारला पडलेला आहे आणि लोक हुकुमशाहीकडे या सरकारची वाटचाल आहे, त्याचा आम्ही निषेध करतो हे आज सांगायला.
नमस्कार, मी हेमा शिवाजी गव्हाणे, एक अंगणवाडी सेविका म्हणून बोलते की ज्या अडचणी आहेत एफ आर एसच्या त्या स्वतः आम्ही भोगतोय. मेन असं झालंय, ज्याच्यासाठी ही योजना आहे ते लोक वंचित राहायला लागलेत. कारण आधार हे काय झालंय, जे सुशिक्षित आहेत, जे चांगल्या घरचे आहेत ते लोकांचा ऑलरेडी त्यांचा आधार आहे. पण जे लोक जेव्हा आहारापासून वंचित राहतात, म्हणजे तळागाळातल्या लोकांना अजून आधार पण व्हेरीफिक आधार काढलेले नाहीत, लाभार्थी आधार नसल्यामुळं वंचित राहिलेले आहेत. म्हणजे ज्यांच्यासाठी ही योजना आहे तेच लोक ह्या गोष्टीपासून लांब राहायला लागलेत. हे पहिल्यांदा ह्या सरकारला मी सांगू इच्छिते की ही योजना आहे ना, ज्या तळागाळातील लोकांना आहे त्यांच्यासाठी. आणि आहार प्रथमच कसा आहे, निकृष्ट दर्जाचा आहे की जो एक जनावर एक पाण्यात टाकलं तर मासा सुद्धा खाणार नाही अशा लायकीचा आहार देत आहे आणि तुम्ही त्याच्यासाठी O T P F R S आमच्याकडून करून घेताय, जे की पालकांना आम्हाला एका पालकाला जवळजवळ शंभर वेळा त्याच्या घरी जावं लागतं. ह्याचा परिणाम मुलांच्या अनौपचारिक शिक्षणावर व्हायला लागलेला आहे. आज तुम्ही इकडं पट वाढवा म्हणून आमच्याकडे तगादा लावताय, दुसरीकडे आमचा वर्ग सोडून आम्हाला सर्वेमध्ये फिरावं लागतं. ह्या गोष्टी कुठंतरी थांबायला पाहिजेत. ज्या मेन गोष्टी सहा उद्दिष्ट आणि सहा सेवा आहेत त्याच्यापासून वंचित राहायला लागलेत लाभार्थी आणि कुठंतरी ऑनलाईनवर आम्हाला जोडलं जात आहे. पालक पण आमच्याबरोबर म्हणतो की बाई बघल त्यावेळेस कशावर आहे, मोबाईलवर आहे, पण आम्हाला आत्ताच ह्याच वेळेस सेकंदात मिनिटात आम्हाला काम मागितलं जातं ऑनलाईन आणि ते आम्हाला करावं लागतं, कारण आम्हाला दुसरं काही नाही. तुम्हाला मानसेवी आहात, तुम्हाला काढून टाकलं जाईल हीच धमकी देऊन आमच्याकडून काम करून घेतलं जातंय. जसं का वेठ बिगारीसारखं आम्हाला आता राबवलं जातंय. आज मी शासनाला सांगू इच्छिते, जे तुम्ही ज्याच्यासाठी योजना आहे ते लोक लाभार्थी वंचित जर राहत असेल तर तुमच्या ऑनलाईनला काय जाळायचं का?